की आपण स्वतः महाराष्ट्र सरकारने 7 फेब्रुवारी 2025चं सर्क्युलर आहे, restriction on the use of AI tools in government offices due to confidentiality risk. आपण आपल्या राज्य सरकारच्या निर्णयात हा निर्णय घेतला की आपण ChatGPT, AIचे वेगवेगळे टूल्स याचा वापर आपण करू नये आणि बरोबरीने जे गैरपद्धतीने वापर करतील त्याच्यावर आपला सायबर क्राईम सक्षम आहे. आणि सामान्य प्रशासन विभाग जी चित्र प्रसिद्ध करते, जी आपण लावू शकतो, त्याच्या यादीमधली तीच चित्र ही अधिकृत धरल्यामुळे त्या विषयातला भंग करणाऱ्याला कायद्याच्या समोर जावं लागेल असं सभापती महोदय त्या ठिकाणी स्पष्ट करतो. आणि सभापती महोदय, सन्मानाने सगळ्याच सदस्यांनी मांडलं की त्याला काम करण्याची क्षमता केवढी आहे याची. सन्माननीय सदस्य मंत्री चंद्रकांत दादा इथे आहेत. मी एका लाईटर मोडमध्ये परत सांगतोय की जोपर्यंत पालकमंत्री ठरले नव्हते आणि त्याला लागणारी दिरंगाई होती त्यावेळेला मी सन्माननीय चंद्रकांत दादा आणि मी बाजूबाजूला बसलो होतो. सन्माननीय पुढचं सांगत नाही कारण अनिलचं डोकं कधी काय चालेल सांगता येत नाही, ते AI पेक्षा कमी असं मी मानत नाही, त्यामुळे कमीच माहिती त्याला दिली पाहिजे. आणि म्हणून त्यामुळे बांद्रातली माणसं सगळीच हुशार आहे, उद्धवजी असो, अनिलजी असो, मी असो, आणि त्यामुळे वांद्रे पश्चिम पहिलं आहे, वांद्रे पश्चिमकडे तुम्ही बघितलं नाही म्हणून दारलात. सभापती महोदय, त्या ठिकाणी सभापती महोदय लाईटर मोडवर घेऊ आपण हे. एका बाजूला मुख्यमंत्री महोदय होते, दादा होते, दादानी माझ्या कानात सांगितलं काय होत आहे, म्हटलं 2 मिनिटात सोल्युशन देतो. आणि मी AI टूलवर जाऊन सगळ्या मंत्र्यांची नावं टाकली, जिल्हे टाकले आणि सांगितलं की तुम्ही पालकमंत्री ठरवा. आता एवढंच सांगेन शिंदे साहेब की 90% तसेच पालकमंत्री झाले, पण ते बघून झालेलं नाही, तो निर्णय तिघांनी मिळून केलेला आहे. त्यामुळे <laughs> तो AI पण सोडवू शकत नाही आहे. तिकडे AI नाही आहे परब साहेब, तिकडे AI नाही आहे, तिकडे AI असं आहे. त्यामुळे नाही, तिथे आयना की बायना आहे. त्यामुळे सभापती महोदय, या प्रचंड क्षमतेच्या एका तंत्रज्ञानावर आरूढ होण्यासाठी लागणारं सार्वमत, सर्व कौशल्य आणि सर्व क्षमता या घेऊन राज्य सरकार काम करेल.